नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर एक छानशी कमेंट करायला विसरू नका. तर आपण आज व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत, तर PixelLabमध्ये प्रोफेशनल बॅनर कसं बनवायचं एकदम Step by Step. तर तुम्हाला मी एक स्टेप सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तर त्यामुळे तुमच्या बॅनरला प्रोफेशनल लुक येईल. तर मी जे PixelLab use करतो ते प्रो व्हर्जन आहे, ते कुणाला जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन जॉईन करून डाउनलोड करू शकता. तर सिम्पली तुम्हाला PixelLab हे तुम्हाला मी पेन्सिलने दाखवत आहे स्क्रीनवरती, तर ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला दिसत असेल तर मी PixelLab use करतो. जर तुम्ही प्ले स्टोअरवरती यूज करत असाल तर जर तुम्हाला प्रॉब्लेम येत नसेल, जसं की PLP file add करायला आणि फॉन्ट ॲड करायला, तर तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, ते सुद्धा यूज करू शकता. तर बाबांनो, तुम्हाला सिम्पली PixelLab open करायचं असेल, तुमच्यापाशी इंटरफेस येईल समोर तुमच्या. तर इथं जे टेक्स्ट आहे ते तुम्हाला आधी डिलीट करायचं आहे. तर तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगणार आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला असं एक दिसेल PixelLab. तर इथं आल्यानंतर वर जे 3 डॉट दिसत असतील तुम्हाला वरल्या उजव्या बाजूला, त्यावरती तुम्हाला जायचं आहे. तर इथे एक वरून 5 नंबरला ऑप्शन आहे इमेज साईज म्हणून, तर तुम्हाला तिथं जायचं आहे. कारण की बॅनर जर आपल्याला बनवायचा असेल तर त्याची मेन म्हणजे आपल्याला साईजनुसार आपल्याला बनवावं लागणार आहे. इथं आल्यानंतर जर तुम्हाला यूट्यूब बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला इथं साईज ठेवावी लागणार आहे, म्हणजे दोन येतात हा, तर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसत असेल, एक वेट आणि हाईट, म्हणजे रुंदी आणि उंची. तर इथं आहे का नाही तुम्हाला समजा आता 4 बाय 5 म्हणजे बॅनरची साईज आहे, तर तुम्हाला 4ला 10ने गुणायचं आहे आणि 5ला बी, म्हणजे 4000 आणि 5000 अशी दोन डब्यामध्ये साईज टाकायची आहे. आणि जर तुम्हाला समजा यूट्यूबचं थंबनेल बनवायचं असेल तर तुम्हाला एक वरी कस्टम म्हणून ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावरती तुम्हाला टॅप केल्यानंतर एवढे मध्ये तुम्हाला जर म्हणजे साईजनुसार जर नाही तर आपलं डायरेक्टली तुम्ही बनवू शकता. जसं की प्रोफाईल, तर पहिल्या नंबरला प्रोफाईल पिक्चर, यामध्ये तुम्ही आपल्या DPला आणि इंस्टाग्रामच्या ह्याला प्रोफाईलला फोटो लावू शकता. तर जर तुम्हाला यूट्यूब थंबनेल बनवायचं असेल तर सिम्पल यूट्यूब थंबनेलवरती तुम्हाला हे करायचं आहे, टॅप करायचं आहे. तर त्याची साईज आहे 1280 रुंदी आणि हाईट आहे 720. तर इथं ओके करायचं आहे. तर हे आहे झाली तुमच्या ह्याची साईज, आपल्या यूट्यूब थंबनेलची साईज झाली. हां, तर तुम्हाला अजून जर यूट्यूबचं प्रोफाईलचं सुद्धा बनवायचं असेल तर जी साईजनुसार तुम्ही बनवू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला आता इथं आला होता तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल इकडं उजव्या साईडला पहिल्या नंबरला एक ऑप्शन आहे बघा एक हे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला आहे का नाही, जर तुम्हाला जर काही बॅकग्राऊंडला म्हणजे मी PNG वगैरे नाही म्हणून बॅकग्राऊंडला तर तुम्हाला कलर म्हणजे कमी जास्त काही ब्राईटनेस, सॅच्युरेशन म्हणजे काय करायचं असेल तर तुम्ही या ऑप्शनमधून बॅकग्राऊंडला गोष्टी करू शकता, म्हणजे जसं की प्रोफेशनल दिसण्यासाठी. तर बाजूला त्याच्या बाजूला एक ऑप्शन आहे त्याच्या अलीकडं दोन बॉक्स दिसत असेल, तिथं आल्यानंतर तुम्हाला आहे का नाही बॅकग्राऊंड गॅलरीमधून तुम्ही डायरेक्टली ॲड करू शकता. जसं की मी तुम्हाला दाखवत आहे, इथं बाजूला दिसत असेल फ्रॉम गॅलरी. इथं सिम्पल तुम्हाला टॅप करायचं आहे फ्रॉम गॅलरीनंतर. तर तुम्हाला सिम्पली तुम्हाला जे बॅकग्राऊंड हे करायचं आहे तुम्ही गॅलरीमधून चॉईस करू शकता. तर तुमचं जे तुम्ही जे साईज घेतली आहे यूट्यूब थंबनेलची, त्या साईजमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड ॲड होणार आहे तुमचं. तर खाली ते राईटचं ऑप्शन दिसत असेल, त्यावरती टॅप करायचं आहे तुम्हाला सिम्पली. इथं आल्यानंतर हे झालं तुमचं बॅकग्राऊंड ॲड, जे की तुम्ही गॅलरीमधून करू शकता ॲड. आणि जर तुम्हाला जर तसं नाही वाटलं की तुम्हाला इथं जरा तुम्हाला जर वाटलं की अजून आपल्याला काही वेगळा लुक द्यायचा असेल, तर तुम्ही इथं कलरसुद्धा घेऊ शकता. तर इथं कलरवरती टॅप केला का नाही तुम्हाला एवढे मोठे कलरचा ऑप्शन येतील, म्हणजे इथून तुम्ही बॅकग्राऊंडला कलर घेऊ शकता. आता जसं की मी ते बॅकग्राऊंड घेतला आहे गॅलरीमधून, तर तुम्ही बॅकग्राऊंड गॅलरीतून न घेता इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल इथं बॅकग्राऊंड कसे ॲड करायचे. तर हे आणि त्याच्या आणि तुम्हाला जर समजा तुम्हाला आता तुम्ही एक PixelLabमध्ये PNG तयार केलं आणि तर PNG जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल गॅलरी, तर या ट्रान्सपरंट ऑप्शन म्हणजे की बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं. आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्यानंतर बघा वेळेस पाहिलं असेल तुम्ही, जे की आपलं हे म्हणजे की बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं ते ह्या अशा प्रकारे होतं. तर तुम्ही इथे तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनवरती. आपला मेन जे मुद्दा आपण बॅनरकडे वळायचा आहे आपल्याला. तर इकडं आली तर आल्यानंतर आता तुम्हाला जे इथं आहे का नाही पहिला टेक्स्ट ॲड करायला लागेल, जे की तुम्हाला समजा यूट्यूब थंबनेल तुमचा टॉपिक काय आहे की एक समजा कॅपकट व्हिडिओ एडिटिंग, तर तुम्हाला इथं कॅपकट जर तुम्ही टेक्स्ट ॲड केलं तर ओकेवर दाबला तर तुम्हाला असा कॅपकट हा ऑप्शन. आणि आहे का नाही तुम्हाला जर अजून ह्याच्यामध्ये काही बदल करत असेल तर तुम्ही इथं ऑप्शन आहेत भरपूर, जसे की इथं आहे का नाही साईज तुम्ही जास्त साईज करू शकता. पॅडिंग म्हणजे की ह्या म्हणजे बाजूला स्पेस फॉन्टच्या उजव्या आणि डाव्या साईडला स्पेस मारू शकता. कलर आता समजा कलर म्हणजे कलर आहे तिथं, आणि समजा तुम्हाला कलर ग्रॅडियंट करायचे आहे, की तुम्हाला खाली ऑप्शन दिसत असेल, तुम्हाला मी दाखवत आहे एक एक, तर इथून तुम्ही करू शकता. त्याच्या बाजूला आहे टेक्चर. टेक्चर फॉन्टला कसा लावायचा यावरती मी सुद्धा व्हिडिओ टाकला आहे आपल्या चॅनेलवरती. लवकरात लवकर तुम्ही जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर पाहते, तुम्हाला नंतर त्यानंतर समजेल. टेक्चर म्हणजे जी की आपल्या गॅलरीतली फोटो आपण त्या फॉन्टला कलर लावू शकतो. तर त्यानंतर एक ऑपिसिटी म्हणजे कमी जास्त आपण त्याचं हे करू शकतो. तर नंतर एक ऑप्शन आहे रोटेट, याने आपण फॉन्टची अँगल आणि फॉन्टची किंवा फोटोची अँगल चेंज करू शकतो. त्यानंतर एक दुसरं एक ऑप्शन आहे फॉन्ट, जे की फॉन्ट तुम्ही अप्लाय करू शकता. जसं की ते आधीच्या कॅप म्हणजे सॉरी PixelLabमध्ये काही फॉन्ट आहे तुम्हाला ॲड करायचे असेल तर ते यावरती सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे कसे ॲड करायचे, तर येतो तुम्ही ॲड करू शकता. तर बाजूला जे बी ऑप्शन आहे स्टाईल, इथून तुम्ही फॉन्टला बोल्ड करू शकता किंवा इटॅलिक करू शकता तुमच्या बॅकग्राऊंडनुसार काय तुम्हाला. तिथं नंतर आहे एक बॅकग्राऊंड म्हणून ऑप्शन, याने तुम्हाला तुमच्या फॉन्टला बॅकग्राऊंड करू शकता.
त्यानंतर भरपूर ऑप्शन आहेत, 3D आहे, नंतर शॅडोज आहे, स्ट्रोक आहे, इनर शॅडो आहे, एम्बॉस आहे. याने तुम्ही फॉन्टला प्रोफेशनल लुक देऊ शकता, जे की तुम्ही ट्राय करून जर बघितलं का नाही तुम्हाला खूप म्हणजे भारी नवनवीन काहीतरी भेटत. इथं आल्यानंतर तुम्हाला समजा कॅपकट आहे, आता कॅपकट इथं टाकायचं वरल्या बाजूला. तर तुम्ही नंतर तुमच्या इथं समजा कॅपकट आहे, कॅपकट आता इथं नंतर तुम्हाला काय टाकायचं खाली कॅपकट व्हिडिओ एडिटिंग, नंतर याला सिम्पली कॉपी करायचं, नंतर डबल टेक्स्ट ॲड करण्यापेक्षा, कारण की कलर तोच राहील. इथं टाकायचं व्हिडिओ एडिटिंग, तुम्ही तुमच्या हे ह्याच्यानुसार टाकू शकता, कमी जास्त आहे. तर तुम्ही साईज ह्याची खूप झाल्याची कमी करतो मी साईज, तिथं साईज नंतर तुम्ही कमी करू शकता, कमी जास्त काय तुम्हाला. तर असं हे म्हणजे इथून हां, आणि जर तुम्हाला समजा ते आता हे झालं आहे का नाही, आपण बॅकग्राऊंडवरती टेक्स्ट ॲड करायचं, टेक्स्टला काय लुक द्यायचं ते तुम्हाला सांगितलं. आता एक गोष्ट राहील ती म्हणजे आपण आपल्याला जर PNG add करायची असेल तर समजा आता बॅनरवरती, आता कोणाचा म्हणजे बॅनरवरती समजा कोणत्या ह्याची PNG add करायची समजा, तर एक भरमधामध्ये जे ऑप्शन आहे एक तुम्हाला दिसत असेल ऑप्शन, त्यावरती तुम्हाला सिम्पल टॅप करायचं आहे. जे एक पहिल्या नंबरला ऑप्शन आहे बघा इम्पोर्ट म्हणून, त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला एकाने तुम्ही PNG add करू शकता. जसे की आता एक तुम्हाला सिम्पली दाखवतो एक PNG कशी ॲड करायची. तुम्ही जी फाईलमधून PNG add करू शकता. तर मी आता इथे एक कलर हे जे करतो तर असं म्हणजे तुम्ही PNG add करू शकता अशा प्रकारे. मग इथं मग ॲडजस्टमेंट PNGला सुद्धा खूप ऑप्शन जमतात इथं. आता हिचा कलर कोणता आहे, प्लस स्काय म्हणजे सॉरी ही आहे म्हणजे पिवळा कलर. तर तुम्ही इथं कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुमच्या ह्याच्यानुसार ब्ल्यू किंवा कोणताही कलर मग हे काळा किंवा व्हाईट लावू शकता. याला बी खूप याला सुद्धा टेक्स्चर लावू शकतो आपण. नंतर पुन्हा कलर फिल्टरसुद्धा म्हणजे की कमी जास्त काय तुम्हाला कलर चेंज करत असेल तुम्ही करू शकता. याला सुद्धा तुम्ही स्ट्रोक मारू शकता आणि अजून काही ह्याला बी सुद्धा 3D shape 3D आकार देऊ शकता. म्हणजे जसं तुम्ही सांगायचं म्हणजे सोप्या भाषेत की जसं तुम्ही याला आपल्या ह्याला प्रोफेशनल लुक देऊ शकता आपल्या टेक्स्टला, तसं सुद्धा तुम्ही PNGला सुद्धा टेक्स्ट PNGला सुद्धा प्रोफेशनल देऊ लुक शकता. तर तुम्हाला PNG काय वाटलं तर तुम्हाला ऐका नाही, मी एक पुढल्या व्हिडिओमध्ये थंबनेलची आणि म्हणजे 2-3 डिझाईनची जे की तुम्हाला यूट्यूब बॅनर असेल प्रोफेशनल आणि प्रोफाईलसुद्धा बॅनर असेल, याच्या मी तुम्हाला दोन PL file play व्हिडिओमध्ये देणार आहे. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला आता कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तो तुमचं बॅनर आहे तर एकदम प्रोफेशनल जर तुमचं तयार झाला असेल तर तुम्हाला सिम्पल एक ऑप्शन दिसत असेल प्लसच्या बाजूला, इथं तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला एक simply save as image option दिसत असेल. तर इथं आल्यानंतर एक कस्टम आहे, इथं तुम्हाला अल्ट्रा करायचं, कारण तुमचं जे बॅनर आहे तुम्हाला ते आपल्या गॅलरीमध्ये HD download होईल. तर भेटूया आता पुढे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.